श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हाती घोडा पालकी, जय कन्हैया लाल की, गोपाळकृष्ण भगवान की जय याचा जयघोष करत ढोल ताशाच्या गजरात बालगोपाळांनी अभिनव अशी सायकल दहीहंडी फोडली. जेधे सोशल वेलफेअर फाउंडेशन व इंद्रायणी बालन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार पेठेतील जेधे मॅन्शन पंचमुखी मारुती मंदिर येथे या अभिनव सायकल दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. बाळगोपाळांनी ही अभिनव सायकल दहीहंडी फोडून आनंदोत्सव साजरा केला. या सायकल दहीहंडीतील 100 सायकलींचे मावळ तालुक्यातील करंजगाव, ब्राह्मणवाडी, मोरमारेवाडी, पालेनामा या अतिदुर्गम भागातील तसेच पुणे शहर परिसरातील गरजू मुलामुलींना मोफत वाटप करण्यात आले. यावेळी सायकलींच्या मधोमध क्रेनला बांधलेली दहीहंडी सर्वांचेच लक्ष वेधून घेत होती. रुद्रांग वाद्यपथक व वज्र युवा मंच या दोन पथकांनी बहारदार ढोलवादन सादर केले. यावेळी उद्योजक पुनीत बालन, अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रवीण पाटील, माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष माजी आमदार मोहन जोशी, संयोजक कान्होजी दयानंद जेधे, गौरव बोराडे, रोहन काळभोर, सामाजिक कार्यकर्ते शिरीष मोहिते, वैभव वाघ, उमेश संपकाळ, मंडळाचे कार्यकर्ते बलराज वाडेकर, मंगेश कोंढरे, जयराज वाडेकर, साहिल भिंगे, राजवीर जेधे, साईराज नाईक, ऋषिकेश झंवर, प्रीतम परदेशी आदी उपस्थित होते. प्रवीण पाटील म्हणाले, अभिनव सायकल दहीहंडी काय प्रकार आहे याची उत्सुकता लागली होती. प्रत्यक्षात या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपताना आनंद वाटला. अतिशय विधायक पद्धतीने सण उत्सव साजरा करण्याची ही पद्धत मला भावली. ग्रामीण भागातील या बालगोपाळांच्या चेहऱ्यावरील सायकल मिळाल्याचा आनंद सुखावणारा आहे. मोहन जोशी म्हणाले, संपूर्ण पुण्यात ही एकमेव सामाजिक दहीहंडी आहे ज्यातून समाजहिताचा विचार होतो. यामध्ये पुनीत बालन यांनी घेतलेला पुढाकार स्तुत्य आहे. जेधे सोशल वेलफेअर फाउंडेशन अंतर्गत दरवर्षी विविध पद्धतीने दहीहंडी साजरी केली जाते. त्यातून समाजातील मुलांना याचा कसा फायदा होतो याचा विचार केला जातो.
ह्या दोन्ही दुर्गम भागातले जिथे विद्यार्थ्यांना 8 ते 9 किलोमीटर, जिथे रस्ते चांगले नाही आहेत, चालायला लागतं आणि स्कूलला जायला लागतं, तिकडे आतापर्यंत आपण 10-10 हजार सायकल वाटप केली आहे. तसंच आज दहीहंडीचा उत्सव आहे. या उत्सवात सामाजिक कार्य आणि समाजासाठी प्रबोधन करण्यासारखं एक कार्य आज जेधे सोशल फाउंडेशन आणि इंद्राणी बालन फाउंडेशननी एकत्र येऊन सायकलची दहीहंडी केली आहे. या सायकल दहीहंडीमध्ये पुण्यातली परिसरातली मुलं असतील किंवा मावळ तालुक्यातले दुर्गम भागातले मुलं असतील, ह्या मुलांना आज आपण 100 सायकल ह्या दोन्ही संस्थेच्या वतीने आपण वाटप केली आहे. आणि म्हणून, कारण टाईम खूप छोटा होता, जेव्हा कान्होजी माझ्याकडे आला होता, फक्त 10 ते 15 दिवस राहिले होते ह्या त्यांनी जेव्हा ही संकल्पना सांगितली होती, पण पुढच्या वर्षी नक्कीच ह्याच ठिकाणी दहीहंडीच्या दिवशी सायकल दहीहंडी परत होईल आणि 500 सायकल आपण ह्या दोन्ही संस्थेकडनं दुर्गम भागात आणि शहरी भागातले मुलांसाठी वाटप करू. बघा, मी गणेश मंडळ जे आहे ते नेहमी समाजात प्रबोधन किंवा परिवर्तन आणण्याचं कार्य हे गणेश मंडळाचे कार्यकर्ते करतात. आज तुम्ही पाहिलं, आज संध्याकाळी 4 वाजता लाल महल चौकात, ऐतिहासिक चौकात संयुक्त गणेश मंडळांची दहीहंडी आहे. आज 35 मंडळांनी जे 20-20, 25 मीटर, 50 मीटरवर दहीहंडी साजरा करायचे, ते सगळ्यांनी आम्ही सगळे एकत्र येऊन असा निर्णय घेतला आहे की ही ट्रॅफिकची कोंडी, ध्वनी प्रदूषण, पोलिसांवर ताण, प्रशासनावर दबाव हे टाळण्यासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन एकच ठिकाणी ही दहीहंडी साजरा करणार आणि आज संध्याकाळी 4 वाजता ते ऐतिहासिक चौक लाल महल चौकात ही दहीहंडी साजरा होणार आहे. नक्कीच या उपक्रमाला खूप प्रतिसाद भेटला आहे. अनेक मंडळांना या उपक्रमात जोडायचं आहे, पण टाईम एवढं कमी होता आमच्याकडे की दुसऱ्या मंडळांचे नाव घ्यायला किंवा ॲड करायला. पण पुढच्या वर्षी माझी खात्री, वैयक्तिक खात्री की जेव्हा आपण परत भेटू या दहीहंडीच्या याला, 35 मंडळ आज आहे, पुढच्या वर्षी 60 मंडळ आमच्यासोबत येतील.
सर, तुम्ही इतकी सगळी मंडळ म्हणजे 35 पण खूप झाली, सगळी मंडळ एकत्र केली आहे तुमच्या नेतृत्वात. आव्हान काय होतं एवढ्या सगळ्या कार्यकर्त्यांना?
नाही, खूप सोपं असतं, सोपं नसतं ही गोष्ट. राजकीय लोक एकत्र येऊ शकतात, पण गणेश मंडळाचे कार्यकर्ते आणि गणेश मंडळांना एकत्र घेणे सोपं नाही आहे. पण जसं मी आधी म्हणलं की समाजात एक परिवर्तन, एक प्रबोधन मेसेज देण्यासाठी आणि शेवटी माझं प्रेम मंडळांवर आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांचं माझ्यावर प्रेम, हे सगळं व्यवस्थित आमचे काय म्हणतात स्टार जुळलं म्हणून आम्ही एकत्र आले. आणि मी म्हणतोय पुढच्या वर्षी पण खात्री मी सांगतो, यावर्षी 35 आहे, पुढच्या वर्षी आम्ही 60 ते 65 मंडळ एकत्र घेऊन हे कार्य करणार.
आम्ही दहीहंडीच्या माध्यमातून जो दहीहंडी उत्सव हा बालगोपाळांचा आहे, त्या अनुषंगाने आम्ही दरवर्षी आम्ही बालगोपाळांची दहीहंडी करतो. मागच्या वर्षी आम्ही अभिनव बालगोपाळ खेळण्यांची दहीहंडी केली होती. 1000 खेळणी आम्ही अनाथ मुलं, परिसरातील मुलं असतील यांना वाटली होती. यावर्षी जेधे सोशल वेलफेअर फाऊंडेशन व इंद्राणी बालन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सायकल दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. मावळ तालुक्यातील गावांमध्ये जे अतिदुर्गम भागात गावं वसलेली आहेत तेथील विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळांमध्ये जायला एक 8-9 किलोमीटरचा पायी चालत जावं लागत असायचं. त्यांची आम्ही निवड करून व परिसरातील पुणे परिसरातील गरजू विद्यार्थ्यांची निवड करून आम्ही त्यांना यावर्षी 100 सायकल यांचं वाटप केलेलं आहे.
आता पुढच्या वर्षी देखील आम्ही पुनीतदादांनी मगाशीच जाहीर केलं तसं पुढच्या वर्षी देखील दोन्ही संस्थांच्या माध्यमातून याच ठिकाणी सायकल दहीहंडी होईल आणि त्या ठिकाणी 500 सायकलचं गरजू विद्यार्थ्यांना व अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना वाटप होणार आहे.